नमस्कार वसई विरार महानगरपालिकेची आता निवडणूक प्रचाराला सुरुवात झालेली आहे राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसचे उमेदवार मुन्ना बंडाबाई मुन्नाबाई शाही नमस्कार वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराची रंगदिवाळी सुरू झालेली आहे शाही शेख उर्फ मुन्नाबाई हे राष्ट्रवादी अजित पवार गटामधून उमेदवारी लढत आहेत आपण जाणून घेऊया ते या शहरासाठी काय करणार आहेत आणि या विकासाबाबत काय त्यांचं धोरण आहे नमस्कार मी शाईश शेख उर्फ मुना भाई मी एन सी चा उमेदवार आहे वॉर्ड क्रमांक ट्वेंटी नाईन क व वेस्ट चा उमेदवार आहे मी लास्ट तीस वर्षापासून सोशल वर्क करी करत आहे आता प्लॅटफॉर्म म्हणून मिला, मिळाल्यानंतर मिला, जास्त सोशल वर्क करणार आणि आम्ही कोरोनामध्ये मेडिकल मेडिकल फॉर्म अशी आम्ही खूप सेवा केलेली आहे तर आता आमच्या जे गड आहे ते मध्ये आमचे जे म मंत्री आहे अर्थ अर्थ अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी खूप जी सेवा केलेली आहे खूपशी योजना आणलेली आहे एज्युकेशनसाठी महिलांसाठी आरोग्यासाठी शिक्षणसाठी लाडकी बहन अशी खूपशी योजना आणलेली आहे आणि पुढे पण अशी योजना आणणार आणि जे काय आर्थिक सपोर्ट किंवा दुसरा कुठलाही सपोर्ट लागेल ते आमच्यातर्फे होणार कारण की अजितदादा और है या लोकांनी खूप काम केलेलं आहे या विषयावरती आपण महानगरपालिकेतल्यानंतर येथील काय काय महानगरपालिका सेवा तुम्ही येथील नागरिकांना देणार महानगरपालिका सेवा अशी आहे की आपल्या लोकांना अॅक्च्युली महानगराबाबत ह्या जर लोकांना माहीत नसते किंवा महानगर कुठली कुठली योजना आहे जसं की आपल्या महानगरपालिकेमध्ये एज्युकेशन योजना आहे वृद्ध योजना सिनियर सिटीजन योजना आहे आणि दुसरी खूप एज्युकेशन आहे सिनियर सिटीजन आहे आरोग्य योजना आहे एज्युकेशनसाठी आहे अशी खूप योजना आहे एज्युकेशनसाठी फंड मिळते ना महिलांसाठी पण योजना आहे महिलांसाठी योजना आहे महिलांसाठी फंड मिळते लग्नासाठी फंड मिळते मुला झाल्यानंतर फंड मिळते हे लोकांना या योजना माहीत नाही आणि एज्युकेशनसाठी मौला राजाची योजना आहे आणि तहसील कार्याचे खूप काम आहे ते पण आम्ही करून देणार जसे डोमेशन आहे रहिवासी असे दाखले बनवून देणार आम्ही लोकांची सेवा केलेले आणि सेवासाठी बसलेले हॉस्पिटल बाबत काय पण हॉस्पिटल तर आमच्याकडे वसई विरार महाराजांचं हॉस्पिटल चांगलं आहे आता एक पंचवीस तीस बेड आणखी वाढवलेले आहे आणखी आम्ही चांगली ते चांगली सेवा देणार जसे म्हणजे आपले गोर गरीब लोकांना हॉस्पिटलमध्ये गेले तर ते बिल भरू शकत नाही खूप मोठा मोठा बिल येते मात्र आमचे आयसीयू रूम पण आहे ऑपरेशन थिएटर चांगला आहे इथे स्मशानभूमीचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा प्रस्थान वगैरे या भूमीच्या अजून पाहिजे तसे डेव्हलपमेंट झाले नाही त्याचं काय सुधारणा तुम्हाला सर्व समाजासाठी हा मशानभूमीची तर डेव्हलपमेंट असं नाही का झालेली नाही मशानभूमीची डेव्हलपमेंट झालेली आहे तरी पण आम्ही त्यांच्यावरती लक्ष जसं आमचा कब्रस्तान आहे पुढे भूमी आहे आणि दुसरी लोकांना मशानभूमीचा एक मसला आहे ते रिझर्व्ह रिझर्व ठेवलेली मशानभूमी तिकडे आपल्या सायन्स मध्ये त्याच्या त्यासाठी पण आम्ही लढणार आहे कारण की ते रिझर्व आहे मशान आणि ते सार्वजनिक आहे असं नाही का फक्त मुस्लिम लोकांसाठी मुस्लिम आहे सिया आहे हिंदू आहे ख्रिश्चन आहे सर्व समाजासाठी आहे तुम्हाला लोकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे आणि काय लोकांचं काय म्हणणं आहे तुम्हाला यावेळेस नगरसेवक म्हणून पाठवतील का नाही मला तर रिस्पॉन्स चांगला आहे कारण की मी तीस वर्षापासून काम करतो आणि मी असा नगरसेवक आहे लोकांना माहिती आहे मला सांगायची गरज नाही मी कधी पण अवेलेबल असतो कोटाच्या बाजूला माझी ऑफिस आहे तिकडे माझ्या एरियामध्ये माझी ऑफिस आहे माझ्या घर आपले माझे वॉर्डमध्ये माझ्या घर येते तर लोकांना चांगली आम्ही सुविधा देणार आणि कधी पण संध्याकाळी सकाळी सकाळ ते रात्रीपासून आम्हाला आम्ही त्यांना भेटणार अवेलेबल असतात दुसऱ्या लोकांसारखं नाही हे नगरसेवक बाय हाय नाही कुठे बाहेर गेलेला आहे पंधरा दिवस नंतर येणार एक महिन्यानंतर ना। असं नाही आम्ही अवेलेबल असतात चोवीस तास तुमच्या समोर तगडं आव्हान आहे भाजप शिवसेना युती बहुजन विकास आघाडी काँग्रेस आरपीआय युती अशा प्रकारे ते तगडं आव्हान असताना तुम्ही कसं काही आव्हान करणार नाही आमची ते तुम्ही चांगलं सांगितलं तर आव्हान तर आहे आमचे माझी समोर बीजेपी पण आहे मशाल पण आहे शिंदे ग आजाद उम्मीदवार पण मजा काम बोलना मैं काम के, काम है के मैं मुन्ना भाई है ना, कभी भी अवेलेबल हो जाएगा मुन्ना भाई को एक फोन करेंगे तो अवेलेबल हो जाएगा मुन्ना भाई को आवाज देंगे तो मिल जाएगा तर तो काम करना, रहे। करना है काम करना लोक है जनता से अशी रिक्वेस्ट है कि जास्ती जास्त मता मला विजय करा विजय द्या मी प्रश्न काय मतदारांना तुम्ही आवाहन माझे सर्व मतदारांना नमस्कार आहे माझे असं आव्हान आहे की मी एन सी पी आदितदा गट म्हणून उभा आहे वॉर्ड क्रमांक ट्वेंटी तर सर्व नागरिकांना सर्व वोटरचा माझी विनंती आहे की जास्त जास्त वोट देऊन मला निवडून आणा त्याच्यानंतर तुम्ही माझ्याशी जे काय जे काम सांगितलं मी ते काम साठी तुमच्याकडे आज राहणार माझी अशी विनंती आहे की जास्त जास्त वोट देऊन मला प्रचंड करा नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र